माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि माढ्याचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील यांची अनगरमध्ये जाऊन भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीही विजयदादांनी राजन पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांची भेट झाल्यानं राजकीय चर्चेला उधाण आलंय. दरम्यान ही राजकीय भेट नसून सदिच्छा भेट होती असं मोहिते पाटील आणि राजन पाटील यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, ही कौटुंबिक भेट होती असंही त्यांनी सांगितलंय. माजी आमदार राजन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत, तर मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभेची निवडणूक माढ्यातून लढवत विजय मिळवलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपले जुनी सहकारी राजन पाटील आणि बार्शीचे माजी आमदार दिलीप सोपल यांची भेट घेतली होती. हे सर्व नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकत्र होते. त्यावेळी जिल्ह्यावर राष्ट्रवादीचं एकहाती वर्चस्व होतं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राजन पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलंय. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानही विजयसिंह मोहिते पाटील यांनी राजन पाटील यांची भेट घेतली होती. त्या भेटीत त्यावेळी चर्चा देखील झाली होती. विशेष म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडी प्रणित काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक लीड मिळालंय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून विजय मिळवल्यानंतर ते प्रथमच अनगर येथे राजन पाटील यांच्या मातोश्री या निवासस्थानी आले होते. विशेष म्हणजे ही भेट विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होतीये, त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेला काही वेगळा चमत्कार घडणार का याची उत्सुकता लागली आहे. दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय झालेले विजयदादा जिल्ह्यातील राजकारणाची फेरमांडणी करत असल्याचं दिसून येत आहे. माळशिरस, सांगोला, करमाळा या मतदारसंघात त्यांनी बऱ्यापैकी राजकीय गणितं जमवली आहेत. जिल्ह्यातील इतर भागातही त्यांनी लक्ष घातलंय. त्यामुळे लोकसभा निवडणूक जिंकलेले मोहिते पाटील सोलापूर जिल्ह्यात पुन्हा राजकीय वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. या भेटीनंतर सोलापूर जिल्ह्यातील राजकारण आता कोणत्या दिशेनं जाणार या चर्चांना पेव फुटले आहेत.